मला असं वाटतं की सगळ्यांनीच आता या निवडणुका स्वबळावर होणार आहेत, त्यामुळे स्वबळाची तयारी आपण सुरू करावी अशी आमचे महाराष्ट्राचे प्रभारी एच के पाटील त्यांचे आणि राजेश्वरराव निटुरेजी यांचे घनिष्ठ संबंध आहेत. समजून घ्या, आज एक गुपित तुमच्या पुढे मी उघडलंय. त्यामुळे आता एकदा स्वबळाचा नारा दिल्यानंतर काय करावं लागेल आपल्याला जिल्ह्यामध्ये? आमच्या प्रांताध्यक्षांनी स्वबळ म्हटल्यावर आघाडी कुठली? नाही, उगाच तुमच्या डोक्यामध्ये शंका कुशंका असू नये म्हणून मला असं वाटतं की ते नाही तर काय होईल, आघाडी होते का नाही, कसं करावं, कुठं जावं, कुठं बसावं, कुणाला बोलावं, सगळं करण्यापेक्षा मला असं वाटतं की सगळ्यांनीच आता या निवडणुका स्वबळावर होणार आहेत, त्यामुळे स्वबळाची तयारी आपण सुरू करावी अशी पक्ष आदेश पक्ष. त्यामुळे या सगळ्या येणाऱ्या काळामध्ये आपण आपलं काम करत राहायचं आणि आम्ही आहोत ना. फक्त एवढंच संजय, आपल्याला काय वेगवेगळ्या सभा घ्याव्या लागतील, बाकी काय दुसरं, तुम्ही तिकडून मी इकडून. आणि मला काही फार अडचण नाही, कारण तुम्हाला भाषण लिहून देणारा माझ्या ओळखीचा आहे, त्यामुळं असं काही काळं होणार नाही याबद्दल मला खात्री.